की मी जर ते पैसे घेतले तर माझा माझा पूर्ण मी त्याचा बंगला वगैरे करील आणि मला स- गरीब समाजाचं दुःख दिसणार नाही, म्हणून त्यांनी ते सगळं सर्व पैसे भारत देशाला अर्पण केले. अशा विचाराचे लोक होते म्हणून आपला देश व्यवस्थितरित्या सुरळीत चालू आहे. तरी सर्व लोकांनी आपल्या मनातील द्वेष भावना बाजूला ठेवून अशा लोकांच्या जयंत्या इथून पुढे आणखी उत्साहाने साजऱ्या कराव्यात अशी म- असे मला वाटते. माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी अण्णाभाऊ म्हणतात, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. याचा अर्थ काय, ती मैना म्हणजे कुणी स्त्री वगैरे नव्हती. त्यांचं दुखणं एवढंच होतं की माझी मैना म्हणजे माझे माणसं, माझे गाव, जे मराठी बोलणारे लोक आहेत यांना आमच्यापासून तोडू नका, हे आम्हाला एकत्रित राहू द्या. हा संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांनी फार मोठा संदेश दिला होता.
संघाचे अध्यक्ष मधुकर तौर यांना विनंती, आपण मंचावर आपल्या.
त्याला सकाळीच माईकचा आवाज आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. आज आपण आपल्या गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी सर्व गावकरी आपण एकत्र आलेलो आहोत. प्रथमतः मी संयोजकाचं, आयोजकाचं अभिनंदन करतो. आपण आपण महापुरुषांच्या जयंत्या का साजऱ्या कराव्यात आणि त्या का केल्या पाहिजेत याच्याविषयी मी तुम्हाला दोन शब्द बोलतो. कारण कुठलेही महापुरुष ज्या ज्या जातीत जन्माला आले त्या त्या महापुरुषांनी फक्त तेवढ्या जातीपुरतंच काम केलेलं नाही. त्यांनी शिवाजी महाराज मराठा समाजात जन्माला आले म्हणून त्यांनी काही मराठा समाजासाठी काम केलेलं नाही. त्यांनी अठरा पगड जातीसाठी, सर्व जाती धर्मासाठी शिवाजी महाराजांनी काम केलेलं आहे. त्यांच्या सैन्यामध्ये मुस्लिम समाजाची पाचशे पठाणांची फौज, अशा अनेक फौजा त्यांच्या सैन्यात होत्या. त्यांनी कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा द्वेष केला नाही. बाबासाहेबांनी भारत देशाला घटना दिली. त्या घटनेमध्ये सगळ्या जाती धर्माचं कसं चांगलं होईल, कसं कल्याण होईल अशी समृद्ध अशी घटना त्यांनी आपल्या देशाला दिलेली. त्यांनी असं कुठल्याही समाजावर अन्याय होईल, कुठल्याही जातीवर धर्मावर अन्याय होईल अशी ती घटना लिहिलेली नाही. पूर्ण देश हा सुजलाम सुफलाम आणि आनंदाने गुण्या गोविंदाने सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र नांदावे अशी ती घटना, आदर्श अशी घटना आपल्याला दिलेली आहे. अशा प्रत्येक जातीमध्ये महापुरुष जन्माला आलेले आहेत. या महापुरुषाचे जे आदर्श गुण आहेत ते आपल्या सगळ्या तरुण पिढीने अंगीकारले पाहिजे. त्यांचे चांगले गुण आपण आत्मसात केले पाहिजे. सगळा दोष, आपल्या मनातली सगळी जळमट कळकट सगळे टाकून नव्या विचारांची धारा आपण स्वीकारली पाहिजे. सगळ्या तरुण पिढीने एकत्र आलं पाहिजे. आपल्या गावाचा विकास कसा होईल ह्या गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपल्या गावचे तरुण तरफदार सरपंच आहेत, या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक आपले माननीय रमेश कुचेकर असतील, टेलर असतील, आमचे सगळे जुने सहकारी असतील, आजूबाजूला बघत असतील, म्हणत असतील नवनाथ आलागड्या गावातला जयंतीसाठी. अहो, आपल्या शेजारचं गाव आहे हिंगणी म्हणून सगळ्याला माहिती आहे. त्या गावचा तरुण पोऱ्या पप्पू तांदळे माझ्यापेक्षा सगळ्यात तुम्हाला माहिती आहे. त्या माणसाची चांगल्या पद्धतीनं राजकारणात मी जे पाहिलं ते सांगतो. माझी काय त्यांचा एवढा जास्त परिचय नाही, काही नाही. मी कधी त्यांच्या हॉटेलवर गेलेलो नाही. तुम्ही म्हणताल त्यांच्या हॉटेलवर जाऊन त्यांचं गुणगान गायला लागला का, तसं नाही. त्यांच्या मदतीने त्यांच्या मदतीने थोडा गावचा विकास कसा होईल, काय होईल, त्यांचे डायरेक्ट राजकारणाशी चांगल्या लोकांशी संबंध आहेत, त्यांचा थोडा आपल्याला काय बेनिफिट घेता आला तर ते बघा. दुसरी गोष्ट, गावातील तरुण पोरं आहेत, काही उद्योगाकडे वळा. आज बीड सारख्या तुमच्या हाकेच्या अंतरावर आपल्याला जिल्ह्याचं ठिकाण आहे. साठ सत्तर ऐंशी रुपये लिटरने दूध तिथं जातंय. आपल्या गावात जर दूध कलेक्शन केलं, कुठलाही उद्योगधंदा जरी केला तर शहराला लागू नये. आज आपल्या सगळ्या तरुण पिढीचा सगळ्यात मोठा प्रश्न लग्नाचा प्रश्न प्रत्येकाच्या घरात उद्भवलेला आहे आणि साहजिक आहे. का म्हणून आपल्याला मुलगी द्यावी, का म्हणून आपल्याला सोयीरपण असं करावं, तर आपली पोरं काही करीतच नाही. आपल्या पोरांनी उद्योजकाकडे वळलं पाहिजे. उद्योजकाकडे वळल्यानंतर व्यसनाधीन झाल होत नाही माणूस. आपल्या आपल्या उद्योगात व्यस्त असल्यानंतर आपल्याला चांगली स्थळं मिळते, आपला संसार सुखीचा होईल. मी काय तुम्हाला जास्त बोलत नाही. संयोजकांनी मला संधी दिल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा जरा थोड्या जोरात जर घोषणा दिल्या तर थोडं बरं वाटतं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जनतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा.
तर अशी मी विनंती करतो, सुनील भाऊ वाघ यांनी आपले दोन शब्द मनोगत.
जनते जनतेचे राजे शिवाजी महाराज या संपूर्ण भारत देशाला ज्यांनी घटना दिली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत ते अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठेंचा जन्म सांगली जिल्ह्यामध्ये झाला आणि त्यांनी पूर्ण समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी मुंबई ह्या शहरामध्ये आपलं वास्तव्य जास्त दिवस केलं. त्यांनी आपल्या जीवनामध्ये लेखन आणि लेखन आणि साहित्य खूप केलं. त्यांची फकीरा ही नावाची कादंबरी एवढी गाजली की रशिया देशाने त्या कादंबरीला खूप पैसे जमा झाले आणि ते अण्णाभाऊ साठे यांना द्यायला त्यांनी बोलावणं केलं. तर अण्णाभाऊ साठे यांनी असा संदेश दिला की मी जर ते पैसे घेतले तर माझा माझा पूर्ण मी त्याचा बंगला वगैरे करील आणि मला स- गरीब समाजाचं दुःख दिसणार नाही. म्हणून त्यांनी ते सगळं सर्व पैसे भारत देशाला अर्पण केले. अशा विचाराचे लोक होते म्हणून आपला देश व्यवस्थितरित्या सुरळीत चालू आहे. तरी सर्व लोकांनी आपल्या मनातील द्वेष भावना बाजूला ठेवून अशा लोकांच्या जयंत्या इथून पुढे आणखी उत्साहाने साजऱ्या कराव्यात अशी असे मला वाटते. माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण बोलणार आहे का? यानंतर आपल्या गावचे कार्यकर्ते रामभाऊ देवगडे हे महापुरुषाबद्दल थोडस मार्गदर्शन करतील.
आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती निमित्त आज सोनवणे साहेब आहेत, सरपंच आहेत आणि सगळे गावकरी मित्र जमलेले आहेत. तर आता दोघा जणांनी सांगितल्याप्रमाणे जयंत्या ह्या साजऱ्या केल्याच पाहिजे, कारण हे लोक आपण काय कुणाची असे जयंती साजरी करायला आपल्याला काय तेवढं ही नाही का, कारण ह्यांनी स्वतःच समाजासाठी योगदान देऊन ह्यांचा आपण काहीतरी आदर्श घेतला पाहिजे. आज लग्नाचं सांगितलं सोने बरोबर आहे, बरोबर आहे, कारण एकत्रित आल्यावर काय होतं, कुटुंबातले एक दोन लोकांचे विचार ऐकण्यापेक्षा आपण एक आपण एक पंचवीस लोकांचे पन्नास लोकांचे विचार ऐकले आणि त्या माध्यमातून आपले छोटे मोठे प्रश्न मार्गी लागायला नक्कीच तुम्हाला सांगतो मदत होते. त्यामुळं एकत्रित प्रश्न आणि विचाराची देवाणघेवाण करणं आज ही काळाची गरज होऊन बसलेली. तेव्हा यापुढे देशासाठी ज्या अशा तुम्हाला सांगतो लोकांनी हे केलेले, आपलं स्वतःचं बलिदान दिलेले काय अशा लोकांच्या आपण जेबा पिंपरी गावात आपण जयंत्या साजऱ्या करू असं मी तुम्हाला सांगतो, यांना आश्वासित करतो. आणि कोणतीही जयंती साजरी करत असताना ती वैयक्तिक आपल्या समाजाची आहे असं कोणीही तुम्हाला सांगतो गृहीत धरू नये. सर्व समाज एकत्रित येऊन कोणता कार्यक्रम केला तर त्याला कुठलंही गालबोट लागत नाही. आज तुम्हाला आपल्याला त्या परवानग्या घ्याव्या लागतात आणि ज्यावेळेस सगळं गाव एकत्रित असतंय त्यावेळेस तुम्हाला सांगतो एखादी परवानगी जरी घेतली नाही, आपण असं असंच अचानक एखादा कार्यक्रम जरी करायचं ठरवलं तरी त्याला तुम्हाला सांगतो कुठलंही गालबोट लागायचं तुम्हाला सांगतो प्रश्न निर्माण होत नाही. पण आपण काही ठराविक समाजाचे आणि आपलं आपणच करायचं म्हणलं तर तिथं मग उन्हा दोन काढून तुम्हाला सांगतो काही वाईट प्रसंग समोर येतात. त्यामुळे परत मी तुम्हाला सगळ्याला विनंती एवढीच करत की कोणत्या समाजाचा आपला एखादा तुम्हाला सांगतो महापुरुष असू द्या, त्याची जयंती ही साजरी केलीच पाहिजे आणि करत असताना आपण सर्वांनी मिळून केली पाहिजे. एखाद्याने पैसे नाही दिले तरी हजर राहिला तरी खूप झालं. काय मी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि मला जी दोन शब्द बोलण्याची संधी दिली संयोजकांनी त्यांचे परत एक बार मी आभार मानतो आणि आपण एक बार घोषणा देऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. धन्यवाद.
बोलणार आहे का? बरं, यानंतर मी अशी विनंती करतो.
खरं तर खरं तर आताच व्यासपीठावर बरेचसे गावातले माझ्यापेक्षा मोठे लोक बोलून गेलेत आणि यांच्यानंतर मी बोलणं हे संयुक्तिक नाही, पण तरी मला आपण बोलायची संधी दिली. मी सर्वप्रथम माझ्या अगोदर बोलून गेलेल्या सर्व मंडळींची माफी मागतो आणि बोलायला चालू करतो. आज मौजे जेबा पिंपरी तालुका जिल्हा बीड हे आपलं गाव, आज या गावामध्ये आपण लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंती दिनानिमित्त आज आपण सगळे इथे एकत्रित आलेलो आहोत. आणि या अण्णाभाऊ साठेंनी असं समाजाला काय दिलं, त्यांचं कार्य काय होतं, याविषयी मी आज आपल्यासमोर दोन शब्द व्यक्त करतो.
तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाटेगाव, वाळवा तालुका येथे तुकाराम भाऊराव साठे यांचं पूर्ण नाव होतं आणि भाऊराव साठे यांच्या व वालुबाई यांच्या पोटी हा साहित्याचा हिरा जन्माला आलेला होता. आणि अतिशय गरीब परिस्थिती असताना घरची त्यांनी फार मोठं असं लिखाण करून ठेवलेलं आहे की त्याच्यावर आज अनेक लोक पीएचडी करत आहेत. त्यांचं इतकं फार मोठं विपुल प्रमाणात त्यांनी साहित्य लिहिलेलं आहे. पस्तीस कादंबऱ्या असतील, बारा लोकनाट्य असतील, बारा कथासंग्रह असतील, सात चित्रपट कथा त्यांनी स्वतः लिहिलेल्या आहेत. सात चित्रपटांना त्यांच्या कथा आहेत. असं विपुल प्रमाणामध्ये साहित्य त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. घरची गरिबी असताना वडिलांसोबत मुंबईची कास धरली. मुंबईला गेल्यानंतर गिरणी कामगार म्हणून त्यांनी काम केलं. तिथं सुरुवातीला दीड दिवस शाळेत गेलं म्हणतो आपण. अनेक आज लोकांना आज आपले विद्यार्थी, आपले पोरं आज शिकत नाहीत. खेड्यापाड्यामध्ये शिक्षणाचं फार कमी प्रमाण आहे किंवा फार कमी शिकतात. दहावी झाली की असं वाटतं आपण भरपूर शिकलो, बारावी झाली की वाटतं भरपूर शिकलो, परंतु आपण शिकत नाहीत. अण्णाभाऊ साठे तर दीडच दिवस शाळेत गेले होते, परंतु त्यांना अक्षराची ओळख कशी झाली? तर वडिलांसोबत म्हणा किंवा बाहेर रस्त्यावर जात असताना म्हणा, याच्या पाट्या होत्या लिहिलेल्या दुकानांच्या याच्या, त्या वाचून त्यांनी ती अक्षरांची ओळख करून घेतली. आणि ही अक्षरांची ओळख झाल्यानंतर फार फार मोठ्या प्रमाणात त्यांनी असं साहित्य आपल्यासाठी लिहिलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अण्णाभाऊ साठेंनी स्वतःची ओळख कशी तयार केली, तर ज्यावेळेस भाषिक रचनेवरती भाषां भाषिक रचना ज्यावेळेस प्रांत रचना चालू होती भाषांवरती, गुजराती लोकांची गुजरात, मराठी लोकांचा महाराष्ट्र, कन्नडी लोकांचा कर्नाटक, तर त्यावेळेस ही मुंबई जी आहे तर ही मुंबई गुजरातला नेण्याचा डाव होता की हे गुजरातला गेली पाहिजे. गुजराती लोक गुजरातला मागत होते, पण मुंबईमधले जे मराठी लोक होते आणि या महाराष्ट्रातले जे मराठी लोक होते ते म्हणत होते की बाबा मुंबईमध्ये मराठी बोलणारे लोक आहेत, ही मुंबई महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ देऊ नका. तर ही संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जी होती की ज्यामध्ये बेळगाव असेल, निपाणी असेल, कारवार असेल, मुंबई असेल, हे जे काही गाव आहे, हे जे काही तिथं आपले मराठी भाषेत बोलणारे लोक होते, ही ही जे प्रांत होते, ही जी जागा होती, हे जे गाव होते, हे महाराष्ट्रातच राहू द्या, हे हा विचार अग्रणी अग्रगण्यपणे मांडणारे अण्णाभाऊ साठे होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये गबा गव्हाणकर असतील, शाहीर अमर शेख असतील आणि अण्णाभाऊ साठे असतील, अशा अनेक शाहिरांनी लोकांमध्ये, जनसामान्यांमध्ये स्वतःचा आवाज शाहिराच्या माध्यम शाहिरीच्या माध्यमातून स्वतःचे विचार पसरवले. लोकांना हे ठणकावून सांगितलं की आज आपल्याला कशाची गरज आहे, आज आपण काय एकत्र आलो पाहिजे. या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंनी जी फक्कड गायली, आपण सगळ्यांना माहिती आहे, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, आपल्याला सगळ्यांनी आपण ऐकू नये ती या ही गाण्याचा आपण जी लावणी ऐकतो त्या लावणीचा म्हणा, त्या छक्कडचा सगळ्यात मोठा त्यामागे संदेश काय होता, तर ती मैना जी अण्णाभाऊ म्हणतात माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. याचा अर्थ काय, ती मैना म्हणजे कुणी स्त्री वगैरे नव्हती. त्यांचं दुखणं एवढंच होतं की माझी मैना म्हणजे माझे माणसं, माझे गाव, जे मराठी बोलणारे लोक आहेत यांना आमच्यापासून तोडू नका, हे आम्हाला एकत्रित राहू द्या. हा संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांनी फार मोठा संदेश दिला होता. भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. दुसऱ्याच दिवशी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला सरकारवरती जो त्यांचा रोष होता हा व्यक्त करण्यासाठी वीस हजार लोकांचा मोर्चा त्यांनी मुंबईमध्ये काढला होता. त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं होतं, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. याच्या मागे त्यांचं सांगण्याचं कारण एवढंच होतं की या सरकारमध्ये जे काही धनदांडगे मोठमोठे लोक आहेत, जे मुठभर लोक देशावरती राज्य करतात, अरे पण बाकीच्यांचं काय, आमचं काय, गोरगरिबांचं काय, आम्हाला कोण पाहणार? तर अशा प्रकारे त्यांनी लोकांमध्ये, जनसामान्यांमध्ये अनेक विचार पसरवण्याचे काम केले. जसं त्यांचं एक फेमस कोट आहे, जगप्रसिद्ध आहे त्याचं, की ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती श्रमिकांच्या आणि कष्टकऱ्यांच्या हातावरती तरलेली आहे. अशा मोठमोठ्या विचारांनी, असे मोठमोठे विचार आपल्याला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दिलेले. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा सुद्धा त्यांच्यावरती पकडा होता. ज्या वेळेस बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं त्यानंतर अण्णाभाऊ साठेंनी श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम होता. त्यावेळेस अचानक अण्णाभाऊंना ते सुचलं आणि त्यांनी सांगितलं सगळ्यांपुढे, दोन वेळी लिहून दिल्या होत्या वामनदादा कर्डकांना फक्त, की जग बदल घालून गाव गेले सांगून मज भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का हाय रावत, अंग झाडून निघ बाहेरी घे विणीवरती भाव, जग बदल घालून गाव गेले सांगून मज भीमराव. अशा प्रकारे फार महान विचारवंत ज्येष्ठ साहित्यिक, म्हणजे साहित्यातले खानच ती असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आपण सर्वांनी साजरी केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मला संयोजकांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल सुद्धा मी संयोजकांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यानंतर नवनाथ सोनवणे यांचा सत्कार तुकाराम चांदे यांना मी करावे अशी विनंती करतो. या सर पुढे.